हाय हॅलो नमस्कार, कशात सर्वजण? मस्त मजेत ना? तर चला नवीन एका व्हिडिओमध्ये मी सुद्धा आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आणि आता मार्गशीर्ष महिना वगैरे संपलेला आहे आणि सगळ्यांनाच वेड लागलेलं चिकन खायचं, चिकन सिक्स्टी फाय वगैरे पाहिजे होतं खायला मुलांना. मग म्हणून म्हटलं आज मस्तपैकी काळ्या मसाल्यातलं चिकन असते ना, तर ते करावं. तर मी इथं काळा मसाला जे काही सगळं खोबरं, नंतर कांदा आणि टॅमॅटो वगैरे भाजून वगैरे सगळं मसाला वगैरे बनवून घेतलेला, आलं लसूण पेस्ट, कोथिंबीर वगैरे काय असेल ते, तशा प्रकारे काळा मसाला चिकन आज बनवलेला आहे. आणि जतवरून आज साक्षी आणि म्हणजे माझा मुलगा वगैरे पण यात्रेला गेले होते ना, तर तिकडून त्यांनी बाजरीच्या भाकरी वगैरे आणणार होते आणि म्हणूनच मी इथं मग चिकन करण्याचा बेत केला, कारण बाजरीची भाकरी चिकन वगैरे खूप छान लागतं. तर आईने तिकडून येताना बाजरीच्या भाकरी वगैरे भरपूर काय काय दिलेलं, तर त्याच आणि एकदम पातळ खूप छान बाजरीच्या भाकरी करते ती.
ह्या आईने दिले बाजरीच्या भाकरी एवढ्या करून.
मग म्हटलं इकडे आपण चिकन वगैरे बनवूया, मग संध्याकाळी मस्तपैकी रस्सा बाजरीची भाकरी वगैरे खाता येईल.
असं पातळ ठेवू. किती पातळ ठेवू बाई?
तर माझी भाचीसुद्धा हॉस्टेलला आहे कोल्हापूरला, त्याच्यामुळं तिलासुद्धा बाजरीच्या भाकरी खरडा वगैरे द्यायचं होतं. मग तिच्यासाठी थोड्याशा काढून ठेवल्या आणि आम्हाला थोड्याशा इथं बाजरीच्या भाकरी वगैरे ठेवलेल्या आहेत. मस्तपैकी इथं चिकन, गरम गरम रस्सा आणि बाजरीची भाकरी वगैरे आता संध्याकाळीचा असा काही आमचा बेत असणार आहे. आणि स्वराला किती जरी काही केलं तर चिकन सिक्स्टी फाय लागतं, त्यामुळे तिच्यासाठी सुद्धा चिकन सिक्स्टी फाय वगैरे करून घेतलेलं आहे. आणि इथं बघू शकताय मसाला वगैरे किती छान ला छान झालेला आहे. आणि याचीसुद्धा रेसिपी नक्कीच एकदा तुमच्याशी शेअर करेल मी, कारण संध्याकाळच्या वेळी स्वयंपाक करायचा तो शूट वगैरे घ्यायला जास्त कोण होत, त्यामुळे मी काही इथं रेसिपी पूर्ण शेअर केलेली नाही आहे. तर जतची यात्रा असल्यामुळे सगळीजण यात्रेला गेले होते, मला यावेळेस जायला भेटलं नाही आणि मी तिकडं गेली नसल्यामुळे अर्चना वगैरे पण तिकडे घरी गेली होती, कारण आमच्या दोघींचं माहेर एकच आहे.
आता हे ठेवतो अशीच. ह्या पोचा
आणि मग ती सुद्धा तिकडे घरी वगैरे गेली होती आणि तिथून फोन करणार, व्हिडिओ कॉल करणार, आम्ही मिरच्या तोडतोय, आम्ही हरभऱ्याची भाजी तोडतोय.
लाडू, मिरच्या, काय खोबरं आहे बाबा, कोथिंबीर,
मला इतकं कसं तर व्हायचं ना, मग मला पण वाटायचं की मी तिथं असायला
खरडा केलाय मी. खरडा केलाय मी.
पावटा, पावट्याच्या शेंगा,
पाहिजे होती. खूप मिस केलं यावेळेस, म्हणजे जतला मी जायचं आणि स्वराज तिथं गॅदरिंग वगैरे असल्यामुळे तिला पण सुट्टी नव्हती, त्याच्यामुळं मिस्टरांना सुट्टी नव्हती, त्यामुळे जायचं सगळा प्रॉब्लेम.
यात्रेचं आणि बॉटल अर्चना दाखव.
आणि यात्रेतनं बरंच काय काय त्यांनी घेऊन दिलेलं, अर्चनानं पण तिला बॉटल, घड्याळ, क्लिपा वगैरे घेऊन दिल्या, त्या वहिनीनी तिच्यासाठी काय काय गळ्यातलं वगैरे सगळं काय काय घेऊन दिलेलं आणि तिला सगळं हे स्वतः दाखवायचं होतं.
आणि कोथिंबीर दाखवा यातलं काही दाखव. पॅकिंग बलून
मला म्हणली माझं अजिबात सामान काढू नकोस आणि फक्त तुझं तुला भाजीपाला काढ, मी हे
ही बॉटल साक्षी दिदी बेल्ट
मामी
काढते. तर तिचं चाललंय काय काय सगळं
आणि हे बेल्ट,
म्हणजे मामी ना
काढायचं काम.
टिकल्याचं पाकिट, गळ्यातलं नाही, गळ्यातलं हे आहे क्लिप,
तीन तीन झाले. पटपट आवरून ना. मला पण बांगड्या देत मामी बघ, छान आहेत.
हे आहे गळ्यातलं, हे आहे बांगड्या.
छान आहेत नाही बांगड्या?
अजून एक काय आहे, थांबा पप्पा जरा,
मी वरती निघाली की मस्त मोठे होते जरा.
पण काय माहित नाही मला.
कानावर.
बेल्ट आहे का?
तर इथं आईनं, वहिनीनं आणि अर्चनाने इथं जास्त मला काही ताप नको म्हणून सगळ्या ज्या काही भाज्या आहेत ना, तर त्यांनी उडून वगैरे अगदी सगळ्या पॅकिंग करून कॅरी बॅगमध्ये भरून दिल्या होत्या. मी फक्त फ्रीजमध्ये ठेवायचं काम केलेलं आहे. आणि आता बघूया याच्यापासून आता हरभऱ्याची भाजी वगैरे करेल, कारण ह्यावेळेस जतलं खूपच मिस केलं, कारण मला फार जायची इच्छा होती, सगळं बघायची इच्छा होती हरभऱ्याची झाडं वगैरे. पण एका दिवशी आता सुट्टी मिळाली की जाईल मी देवाला वगैरे. आणि छानपैकी असा खरडासुद्धा करून दिला, कलर बघ किती छान आला आहे. तर हा होता आजचा व्हिडिओ, कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा.
ते पण माझं काय आता.